विद्यार्थी मित्रांनो, मी सरला लोटन पाटील, जिल्हा परिषद शाळा करंजी खुर्द, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार. आज आपण म्हणूया इयत्ता चौथीची मराठी विषयाची कविता चवदार तळ्याचे पाणी. चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि, चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि, या शक्ती मागे मूर्ती भीमकाय देई स्फूर्ती, जनुमुक्यास दिधली वाणी चवदार तळ्याचे पाणी. तेजाब जलाचे झाले दीनांना प्रेरित केले, अन्यायासाठी लढुनी नवशक्ती मानवा आणि, नाकारुण परंपरेला स्वीकारून मानवतेला, करुणेची आर्तविराणी चवदार तळ्याचे पाणी. आत्मभान जागे केले मानवा समीपन दिदले, धम्मचक्र ये परतोनी नवशक्ती मानवा आणि, चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि, चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि. धन्यवाद.